तर नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही भरतीसाठी अभ्यास करताय. भरतीसाठी भरती होण्यासाठी फक्त अभ्यास करणेच गरजेचं आहे का? नाही. मग सर अजून काय काय गरजेचं आहे बरं? पहा, पहिली गोष्ट तर अभ्यास तर तुमचा 50% राहणार असेल, तुमचं 30% ग्राउंड राहणार आहे, पण 20% आपल्या काही गोष्टी अशा आहेत की ज्याद्वारे तुम्हाला सिलेक्शन मिळवण्यामध्ये अजून काही गोष्टींचा आपण म्हणू शकतो मदत लागू शकते. ठीक आहे, मग त्याच्यापैकी 20% 10% तर तुमचं पेपरच्या वेळेस प्रेशर हँडल करणं आणि 10% का होईना आपलं मॅटर करतं काय की फॉर्म कुठे भरावा, काय फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये भरावा. ठीक आहे, मग यासाठी काही काही पोरांचा जर प्रेफरन्स असतो अभ्यासानुसार, मग काही काही पोरांचा 90% पोरं डायरेक्ट जागा पाहून भरतात. पहिला प्रेफरन्स काय असतो, आपली जिथं जागा जास्त आहे तिथं मी फॉर्म भरणार आहे. पण तूच एकटा हुशार आहे का? बरोबर आहे ना? हा प्रश्न त्या दुसऱ्या पोरांच्या डोक्यात येणार नाही का? येतो 100%, बरोबर. मग यासाठी अजून अशा बाकीच्या कोणती गोष्टी आहे की आपल्याला माहित असायला हवं की आपण फॉर्म कुठे टाकावा. मग सर अजून तर जागा आल्याच नाही आणि तुम्ही फॉर्म कुठे भरायचा हे सांगू कोण राहिले आम्हाला? सांगा मागचं कारण काय ते तुम्हाला आधी सांगतो. पहा, तुमच्यापैकी बरेचसे पोरं असे, मी म्हणतो बरेचसे नाही तर 50% दाखवून धरू की त्यांना जवळचा जिल्हा पाहिजे. काय जवळचा जिल्हा? काही काहींना असं आहे की मुंबईच पाहिजे, काहीही झालं तरी मला मुंबईलाच लागायचं आहे. एक दोन जण असे ओळखीचे आहे की मुंबईच्या आणि जळगावच्या जिल्ह्याच्या नादात 2-2 वर्ष ते परत घसतात. ठीक आहे, मग जो जिल्हा पाहिजे त्याच्यासाठी तुमची स्ट्रॅटर्जी काय असली पाहिजे आणि फॉर्म पडल्यानंतरही आपण कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा यासाठी कोणत्या गोष्टी बघणे गरजेचे आहे ते तुम्हाला आधी महत्वाचं समजलं पाहिजे. आता ह्या दोन्ही गोष्टींचं तुम्हाला उत्तर देतो. पहिल्यांदा आपण पाहू की जर ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला जायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल. ठीक आहे, आपण सर्वसाधारणपणे पकडू मुंबईला वेगळं धरू आणि त्याच्यानंतर जिल्हे वेगळे. ठीक आहे, आता पोरांचे टाईप पहा, अभ्यास करणारे पोरांचे प्रकार. सर्वात पहिला प्रकार पाहू एकदम नवीन विद्यार्थी, की दादा तू हा फक्त अभ्यासच कामात पडणार नाही, तर तू फॉर्म कुठे भरतो, तू अभ्यास कसा करतो, तू ग्राउंड किती मारतो, तुझे प्रेशर हँडलिंग किती आहे ते तुला मॅटर करेल. जर तू नवीन आहे एकदम, एखादा जर पोरगा नवीन आहे तर तो 20% कुठेतरी कमी आहे, त्यानं 100% अभ्यास बी केला म्हणजे 50% पुरे झाले. मी काय सांगितलं तुम्हाला, आपला कोणतीही गोष्ट टार्गेट कसं असतं, 50% अभ्यास अधिक 30% ग्राउंड अधिक 10% पेपरच्या वेळेस प्रेशर अधिक 10% तुमचं काय असतं, फॉर्म जिल्हा मॅटर करतो. हा, जिल्हा काय मॅटर करतो ते तुम्हाला सांगतो. ठीक आहे. आता याच्यामध्ये जो नवीन पोरगा आहे तो 100% या 10%चा त्याला फायदा होत नाही. का? कारण नवीन असल्यामुळे त्याच्याकडून पेपराचा प्रेशर हँडल होत नाही. 90% तरी नवीन पोरांसोबत असंच होतं. एकतर तो ग्राउंडमध्ये घाबरतो किंवा तो पेपरात घाबरतो. या दोन्ही ठिकाणचं प्रेशर त्याच्याकडून हँडल होत नाही, म्हणून या 10% त्याचे कुठेतरी जातात. पण या 10% तो विचार करतच नाही, कारण तो नवीन राहतो, त्याला फक्त काय घेणार राहतं, अनुभव. कधीच पहिलं नवीन पोरग्या असं विचार करायला पाहिजे की आपल्याला पहिल्याच भरतीमध्ये भरती व्हायचं आहे, पण तो हा विचार करतो म्हणून हे 10% त्याच्या हातातून चालले जातात. आणि या पूर्ण गोष्टी तो करू शकतो का? नाही. म्हणून तो पहिल्या भरतीत खूपच चान्सेस कमी असतात की तो लागून जाईल. लागत नाही असं नाही, पण लागण्याचे चान्सेस काय मग खूप कमी. त्याच्यानंतर हंगामी अभ्यासावाले. हंगामी म्हणजेच कसं, पाऊस यायला लागला की घरावर पडघर टाकणार, किंवा भरती पडली की ग्राउंडला आपलं तोंड दाखवणार आहे, किंवा पुस्तकाला सुद्धा आपलं तोंड दाखवणार आहे. मग दादांना तुम्ही काय करायचं, तर पहिली गोष्ट तुमचा ना अभ्यास धड होतोय, हे पोरं तरी बरे तुमच्यापेक्षा. मी आधीच सांगतो, जे हंगामीवाले तुम्ही कधीच लागत नाही दादांना लवकर, म्हणजे लवकर म्हणजे कधीच लागत नाही, पण लवकर नाही लागत. का? कारण ना धड तुम्ही अभ्यास करता, ना धड तुम्ही ग्राउंड करता, ना धड तुम्ही काय करता मग जिल्हा कुठे भरायचा ते पाहता, ना धड तुमच्याकडून प्रेशर हँडल होतं. का? कारण प्रेशर कसं वाढतं तुमचं पहा, टायमावर अभ्यास सुरू केला, तुमच्याकडून अभ्यासक्रम पूर्ण होत नाही, अभ्यासक्रम पूर्ण नाही झाला, जसे जसे दिवस जवळ येतात तसं तसं आपल्या टेन्शन येतं, अभ्यासक्रम पुरा झालाच नाही, कसं करू, काय करू, हे करू का ते करू. मग परीक्षेला गेला की मनात हेच येतं की आपण तर काही केलंच नाही, मी तर पास होणारच नाही. निगेटिव्ह माइंड बनला आणि तुमचा गेम तिथंच ओव्हर झाला, बरोबर आहे. मग तिथं याचा सुद्धा भाऊचा कुठेतरी गाडा अडकून जातो. ठीक आहे. मग याला सुद्धा आता याच्यात काय असतं, याला जिल्हा निवडणे का गरजेचं, व्यवस्थित जिल्हा हंगामीवाल्या पोरग्याला जिल्हा निवडणं गरजेचं काय का? कारण त्याचा पहिली गोष्ट तर 100% अभ्यास झालाय का? नाही. 100% ग्राउंड झालाय का? तर नाही. म्हणजेच याला जिल्हा निवडताना एवढा तरी बघावं लागेल की आपण कुठे ना कुठे धाऱ्यावर तरी राहू. म्हणून याने जर व्यवस्थित जिल्हा निवडला, कारण तुम्हाला माहिती आहे या वर्षी काही काही ठिकाणी असे पोरं 2 डिजिटच्या मेरिटवर सुद्धा लागलेले आहेत. का? कारण नशीब आणि फॉर्म तिथे भरला आणि काय झालं, कॉम्पिटिशनच भेटलं नाही. म्हणून मॅटर खूप करतं हा, कारण 78 वर सुद्धा पोरग लागलेलं आहे, पोरगी लागलेली आहे आमच्याच तालुक्यामध्ये. ठीक आहे, कारण खूप कमी मार्कांवर पोरं लागलेले. का? कारण तिथं फॉर्म पडला, तिथं कॉम्पिटिशन झालेलं नाही. म्हणून कधी कधी अभ्यास बी कमी झाला चालतो, पण फॉर्म कुठे टाकायचा या गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर बाकी काही उरत. ठीक आहे, कारण प्रत्येक पोरग्याला ते साथ देईल का? नाही, पण 100 एका पोरग्यालाच भलं झालं तर खूप चांगलं आहे.
त्यानंतर 100%चा अभ्यास नसतो, म्हणून याच्यासाठी जिल्हा निवडणे तर खूप गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर येतो 75%, म्हणजे जो काय आहे की ठीक आहे, भरती पडायच्या 6-1 महिन्या आधी अभ्यास सुरू केलेला बऱ्यापैकी आहे, पण त्याचं काय कुठे ना कुठे एक तर ग्राउंड कमी आहे. आता पुढचा टाईप, हे दोन टाईप झाले. आता पुढच्या टाईपचा पोरग्या, तिसरा टाईप कोणी, आता एकतर ग्राउंड चांगलं नाहीतर पेपर चांगला. ठीक आहे, एक चांगलं तर एक खराब, आणि हे चांगलं तर हे खराब, बरोबर. मग या पोरग्याला सुद्धा काय आहे, गरजेचं आहे फॉर्म कुठे भरावा, कोणा कोणाला गरजेचं आहे ते पाहू आपण. हा, पहिल्या कॅटेगरी वाल्याला गरजेचं नाहीये, का? कारण तो त्या गोष्टीचा विचारच करत नाहीये. ठीक आहे, पण दुसऱ्या हंगामीवाल्याला आणि जो तिसरा आहे ज्याचं ग्राउंड चांगलं किंवा पेपर चांगला आहे आणि ज्याचं पेपर चांगला किंवा ग्राउंड चांगलं आहे त्या पोरग्याला फॉर्म कुठे टाकायचा हे बघणं सर्वात जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर चौथा टाईप येतो की ज्याचं ग्राउंडही चांगलं आहे, ज्याचा पेपरही चांगला आहे. म्हणून अशा पोरग्याने कुठेही फॉर्म भरला तरी कोणताही प्रॉब्लेम नाही, कारण ज्याचा अभ्यास आहे त्याचं कसं आहे, जिथे लात मारेल तिथं पाणी काढेल, बरोबर आहे. पण एवढा धुरंधर कोणीच नसतो की छाती टोकून सांगणार की मी तर फॉर्म भरीन इथंच काढीन. 100रातून 2-4 पोरं असतात. म्हणून मित्रांनो आपला फॉर्म भरणे खूप मॅटर करतं. म्हणून कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरावा याच्या आधी कोणत्या गोष्टी बघाव्या ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. सायंटिफिकली विचार करा. ठीक आहे, बिना कामानं आडम धडम भरू नका. या ठिकाणी जागा जास्त आहे म्हणून इथंच मी फॉर्म टाकतो असं काही नाहीये. ज्या ठिकाणी तुमच्या 2 जागा होत्या आणि एका ठिकाणी 20 जागा होत्या, 20 जागाच्या ठिकाणी तुमचे 20,000 पोरं येणार आहेत, 2 जागाच्या ठिकाणी तुमचे 2,000 पोरं येणार आहेत. दोन्ही ठिकाणी कॉम्पिटिशनचा रेशो आपला सारखाच राहणार आहे. म्हणून ज्या ठिकाणी जास्त जागा आहे त्या ठिकाणीच आपला ठाक लागेल असं काही नाही. कारण पहा, तुमचा आता जे विचार तुमच्या मनात आहेत ते विचार चुकीचे कसे तुम्हाला समजून. पहिली गोष्ट तुम्ही काय पाहतात की ज्या ठिकाणी जागा जास्त आहे, कशा जागा जास्त आहे त्या ठिकाणी मी फॉर्म भरतो. ठीक आहे, समजा जसं की 2 जिल्हे, एक जिल्हा आहे तुमचा सोलापूर, ठीक आहे, आणि दुसरा आहे तुमचा सातारा, जवळजवळचे घेतले आपण. हा, सोलापूरला ओबीसीच्या जागा आहे 50 आणि साताऱ्याला ओबीसीच्या जागा 5. किती आहे सोलापूरला 50, साताऱ्याला 5. ठीक आहे, मी जर इकडे 100 पोरं उभे केले, किती आहे 100 पोरं बनले, तर 100 पैकी 99% पोरं काय विचार करणार आहे रे? 100 पैकी 99% पोरं एकच विचार करणार की 50 जागा मी फॉर्म भरतोय तर जास्त जागा आहे, इकडे कोणी फॉर्म भरणार आहे का? नाही. इकडे कोणी जास्त फॉर्म टाकणार आहे का? नाही. म्हणून 100 पैकी 90 पोरं इथं पळतील, इथं किती पोरं येतील?
10च पोरं येतील. किती येतील? 10. मी तर म्हणतोय 10 बी इकडे येणार नाही, कारण 90% पोरं म्हणजे रिस्क कशाला घ्यायची, 50 मध्ये आपण ग्राउंड तरी पास होऊ का? कारण दुसरं लॉजिक लगेच कशाला होतं पोरं, त्यांना माहिती 50 जागा म्हणल्यावर 50 ला काहीतरी पोरं शिल्लक धरून फॉर्म इथं कशाचा कट ऑफ कमी लागणार आहे, ग्राउंडचा कट ऑफ थोडाफार कुठेतरी कमी लागणार आहे, पण इथं ग्राउंडचा कट ऑफ जास्त लागणार आहे. कशाहून गॅरंटी ग्राउंडचा कट ऑफ इथं जास्तच लागेल? अरे दादा इथं 90 पोरं आले ना, कॉम्पिटिशन बी तर पोरांचं वाढलं, इथं कॉम्पिटिशन कसं झालं पोरांचं कमी झालंय ना, या गोष्टी पण तू विचारात घेणं गरजेचं आहे. म्हणून 100% असं नाहीये की ज्या ठिकाणी जागा जास्त आहे त्याच ठिकाणी तुम्ही फॉर्म भरला गेला पाहिजे. कधीच या गोष्टीचा विचार करू नका माझ्या मते तरी. बाकी तुमचं मत काय म्हणतं त्याच्याशी मला एवढं काही घेणं देणं नाही. मला काय वाटतं मी तुम्हाला सांगतोय आणि ही गोष्ट ऑलरेडी अप्लाय केलेली आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगत आहे, कारण आपण भावनेच्या भरात जास्त फॉर्म पाहून जातो. हा, पण तुमचं ग्राउंड जर खरंच कमी असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी जास्त जागा आहे त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट येते काय की जवळचा जिल्हा, काय तो जवळचा जिल्हा. आपण बघतो की सर जवळचा जिल्ह्यात फॉर्म भरू का? त्यासाठी काय चेक करायचं की आपल्या जवळचा जिल्हा, समजा आमचा जळगाव जिल्हा आहे, मी जळगाव जिल्ह्यामध्ये, जळगाव जिल्ह्यामध्ये मला जर फॉर्म भरायचा असेल तर पहिल्यांदा आधी मला म्हणजे लायकी पाहून घेणं पाहिजे. लायकी म्हणजे कशी की या वर्षी जळगावचा जिल्हा, जळगावचा पेपर एकदम कसा होता, सोपा. जळगावचा पेपर कसा होता, एकदम सोपा. पण ग्राउंड कसं गेलं पोरांना, थोडं टफ गेलं. ग्राउंड कसं गेलं थोडं, ग्राउंड मध्ये मुलांना कमी मार्क आले, कट ऑफ कमी पडलाय. आणि या ठिकाणी पोरग पास कोणतं झालंय तुम्हाला सांगतो. आता या ठिकाणी दोन प्रकारचे पोरांचे कॅन्डिडेट परत सांगतो तुम्हाला. एक पोरग आहे, तुम्हाला आता सांगितलं मी, ज्याचं काय आहे ग्राउंड पण चांगलं आहे आणि पेपर सुद्धा चांगला आहे. ठीक आहे. दुसरा पोरग्या काय आहे, एक मिनिट, ग्राउंड आणि पेपर. ठीक आहे. एक ग्राउंड मध्ये एकदम 40 प्लस आहे, 40 प्लस त्याचे ग्राउंड मध्ये येत आहे, कोणत्याही ठिकाणी उतरू द्या त्याला, आणि पेपर त्याचा 80 पर्यंत येतोय नॉर्मली, हा नॉर्मली पेपर. आणि ज्याचा असं येतं त्याला कोणत्याही भरतीत तो लागतोच धरून चला. जर त्याचा प्रत्येक पेपराचा ऍव्हरेज किती आला पाहिजे, 80चा, नाही तर काय सोप्या पेपरात 80, तसं नाही, सोप्या पेपरात तो 90 गेलं पाहिजे आणि कठीण पेपरावर तो 75 पर्यंत आला तरी चालतो, पण दोन्हींचा ऍव्हरेज किती निघाला पाहिजे, तुझा 80 निघाला पाहिजे. त्याच्यानंतर 45 प्लस काय आहे ग्राउंड, आणि सोप्या पेपरात घेतो 80, सोप्या पेपरात काय घेतो 80 किंवा 85. त्याच्यानंतर हे 40 येतं ग्राउंड आणि पेपर येतो तुझा 85. त्याच्यानंतर काय परत 35 येतं ग्राउंड आणि पेपर येतो 90चा. म्हणजे याचाच काय झालं की याचा पेपर चांगला आहे एकदम, पेपर काय एकदम चांगला. पण या ठिकाणी जळगावला काय झालं मग त्याचं ग्राउंड बसतं कमी, ज्याचा 40 आहे तो आला 38 वर, ज्याचं 45 आहे तो आला 43 वर. पेपर सोपा होता आणि पेपरामध्ये याने काय केलं, बाजी मारून दिली. म्हणून जे पोरं रेग्युलर आहे, ज्यांनी थोडाफार जरी अभ्यास केलाय त्यांना काय झालं, इथं पेपर एकदमच सोपा गेला. कारण 90 मार्क घेणं काही विशेष नव्हतं. या वर्षीचा सर्वात सोपा पेपर जरी म्हणला तरी जळगावचं नाव येऊ शकतं सोप्या पेपरामध्ये, पण ग्राउंडमध्ये ज्याने बाजी मारली त्याचं काम जळगावला झालं. मग तुला जळगावला फॉर्म केव्हा भरायला पाहिजे, जेव्हा तुला गॅरंटी की तुझं ग्राउंड 40-45 प्लस बशीन. जेव्हा गॅरंटी की 40 प्लस ग्राउंड बशीन तिथला पेपर सोपा. पण याची बी गॅरंटी की पेपर सोपा असते किंवा कठीण, पण आपण मागचा कल जर काढला तर पेपर सोपा येतो का कठीण. पण आतापर्यंत जळगावला कठीण येत होता, हाच पहिला टाइम होता की जिथं तेव्हा सोपा पेपर आला. ठीक आहे, म्हणून तुम्हाला या गोष्टी समजून घेणे गरजेच्या आहे. पहिल्यांदा काय बघायचं मग तिथला आयुक्त. पहिली गोष्ट तर आयुक्त कधीच तुमचा पेपर काढत नाही. आयुक्ताच्या हाताखाली 2-4 लोक असतात, तेच तुमचा पेपर बनवतात. कोणत्याच भ्रमात राहू नका की आयुक्त स्वतः अभ्यासतो, वही पेन घेतो आणि तुमचा पेपर काढतो, तसं कधीच होत नाही. आयुक्ताच्या हाताखाली काही लोक असतात, ते ऑलरेडी तुमचे 2-4 पेपर काढतात आणि त्याच्यातून फक्त क्वेश्चन सिलेक्ट करण्याचं म्हणा किंवा ते क्वेश्चन फॉर्मेशन करण्याचं काम कोण करतं, आयुक्त करतो. म्हणून कोणत्याही जिल्ह्याचा पेपर आयुक्त काढतो का तर नाही. आयुक्ताच्या नावाखाली जे बाकीचे लोक कमिटी असते ते कमिटी पेपर काढण्याचं काम करते, एवढं लक्षात घ्या. मग पेपर काढण्यासाठी दोन गोष्टी एकदम मॅटर करते. पहिली गोष्ट काय, तुमचा अभ्यास. मी सांगितलं आधीच की तुम्हाला स्वतःची लायकी जाणून घेणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे ठीक आहे, पहिली गोष्ट तर तुमचं एम पाहिजे की दोन्ही गोष्टीमध्ये आपण स्टेबल बनलेलो आहे. स्टेबल म्हणजे कसं, कोणताही पेपर दिला की त्याच्यामध्ये 80 पर्यंत जायची ताकद आपल्यामध्ये पाहिजे आणि कुठलंही ग्राउंड आलं तरी 40 प्लस ग्राउंड मारता आलं पाहिजे. ते मुंबई घाटकोपरचं जरी असलं तरी किंवा पेपर कितीही कठीण असला तरी भंडारा वगैरे जर सोडला तर चालेल, काही प्रॉब्लेम, कारण भंडारा गडचिरोली एकदम हाय लेवल असते, त्याच्यामध्ये NTPC वगैरेचे प्रश्न पडलेले, ठीक आहे, ते नसलं चालेल. पण राऊंड फिगर सर्व विषय आपण प्रत्येक विषयामध्ये तरंगू असं आपल्याला पाहिजे. असं नाही की गणित एकदमच चांगलं आहे जीके एकदमच कमी, नाही, जीके बी चांगलं आहे, गणित बी चांगलं, सर्व एकदम लेवल वाईज पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय की आपण ज्या ठिकाणी ग्राउंड कमी आहे तिथे बी फॉर्म भरला तर चालतो, ज्या ठिकाणी पेपर चांगला तिथे फॉर्म भरला तर चालतो. म्हणजे ज्या पोरग्याचं हे स्टेबल आहे त्याने पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही फॉर्म भरला तरी चालतो, ठीक आहे. पण तुमचं जर एमच असलं, आता काही काही पोरांचं असतं की दादा आम्हाला मुंबई पोलीसच बनायचं आहे, आणि मुंबई पोलीसच जर तुला बनायचं आहे तर पहिली गोष्ट तुला ग्राउंड पाण्यामध्ये पडायची प्रॅक्टिस करणं पडेल. काय, चालू पावसामध्ये घरी तू पयत सुट, तुला माहिती मुंबईला गेला म्हणजे बिना पावसाळ्याचाही पाऊस तिथं पडतो, त्याच्यामुळे तुझं नुकसान 100% होतं. म्हणून तुला पहिली गोष्ट सवय पाहिजे की पाण्यामध्ये पळण्याची सवय पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, कितीही काही झाल्या तुझं सिंथेटिक ग्राउंड जरी आलं, मातीचं जरी आलं, ढेकळांचं जरी आलं किंवा डांबरी रस्त्याचं जरी आलं, तुझ्यामध्ये ताकद पाहिजे की तुझे 40 प्लस मार्क येतील. 40 प्लस मी कमीच सांगितले, 43-45 प्लस तुझं ग्राउंड तिथं पाहिजे म्हणजे पाहिजे, तुला जर मुंबई पोलीस बनणं असतं म्हणजे तर. आणि त्याच्यानंतर तुझं जीके एवढं चांगलं पाहिजे की कसाही प्रश्न फेकला तरी 10 पैकी 8 ते 7 तुझे आले बरोबर पाहिजे. तुझं गणित कमी असलं चालून जाईल, ज्याचं गणित कमी आहे त्यांना बिनधास्त मुंबईला फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम नाही. तुझं मराठी थोडं कमी असलं तरी चालेल. आणि तुझ्या बुद्धिमत्ता बी जर कमी असलं तर बुद्धी तू भरतीच सोडून दे, कारण बुद्धिमत्ता जर तुला येत नसलं तू काही कामाचा नाहीये. बुद्धिमत्ता बी कमी असलं तू भरती डायरेक्टली सोडून दे, म्हणून बुद्धिमत्ता तो जमायलाच पाहिजे. पण जीके जर तुला जमत नसलं तर मुंबईचा नांद तू चुकूनही करू नको. रिकामा एक ठिकाणची जी पोस्ट आपण भरतोय ती वाया घालवू नको, अन्यथा ते वाया चाललं जाईल. पोरं फॉर्म मध्ये काय करतात, चालकही कारागृहही आणि तुमचा सीपी मुंबईला भरून टाकलं आणि काय झालं मग शेवटी जीकेच येत नाही, सगळ्या आयुष्याचा बट्ट्या बोळ झाला, एक अटेम्प्ट तुमचा असाही वाया गेला. म्हणून कधीही एकाच ठिकाणी तिघही फॉर्म भरू नका, तीन ठिकाणी तीन वेगवेगळ्या ठिकाणी तीन फॉर्म भरा. पण भरताना काय विचार करायचा की या ठिकाणी ग्राउंड बघायचं आधी कसं असतं आणि पेपरचे मागच्या वर्षाच्या सर्व गोष्टी बघा, त्याच्यात आपला किती ठाक लागतो ते बघा. आणि जीके चांगला असेल तरच मुंबईमध्ये पाय ठेवा, फक्त जागा जास्त आहे म्हणून तिथं पाय ठेवू नका. 4000 जागा होत्या आणि 7 का 8 लाख फॉर्म नुसते तिथेच पडलं होते. म्हणून सांगतोय जेवढ्या जागा जास्त असतील तेवढं कॉम्पिटिशन जास्त असेल. म्हणून आधी आपली लायकी समजून घ्या, त्याच्यानंतरच कुठे उतरायचं ते उतरा, कारण तुमचा फॉर्म भरणे सुद्धा तुमच्या याच्यावर खूप इम्पॅक्ट करतो. अजूनही तुम्हाला स्वतःबद्दल काही त्रुट्या असतील तर तुम्ही मला विचारू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये टेलिग्राम आणि इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जॉईन व्हा आणि मला काही विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो.